अ, सर, तुम्ही अ, भद्रावती वरोरा मतदारसंघामधनं अ, सोशलिस्ट रिपब्लिकन पक्षाकडनं उभा आहात. अ, सोशलिस्ट रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्रामध्ये किती जागा लढवत आहे आणि तुमचा या भागासाठी नेमका अजेंडा काय आहे?
आमचा जो पक्ष आहे बी आर एस पी हा एकशे त्रेपन्न जागा जवळपास लढवतो आहे आणि आम्हाला इथे सोबत वैदर्भीय शेतकरी संघ आणि आरक्षणवादी आघाडी अशी आमची युती आहे. इलेक्शन लढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे वर्तमान काळामध्ये ज्या काही समस्या आपल्याला लोकशाहीच्या संवर्धनासाठी, सक्षमीकरणासाठी जाणवू लागल्या आहेत त्या कुठेतरी थांबल्या पाहिजे आणि त्या संबंधाने एक व्यापक जाणीव जागृती युवा मतदारांमध्ये, या क्षेत्रातील मतदारांमध्ये व्हावी हा उद्देश ठेवून आणि शेतकऱ्यांची प्रश्न, प्रामुख्याने शेतकऱ्यांची प्रश्न असतील आणि आरक्षणासारखी जी बाब आहे ती असेल, कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शनचा प्रश्न असेल, अशी अनेकविध प्रश्न घेऊन आपण या विधानसभेच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहे.
बरं, अ, तुम्ही स्वतंत्र विदर्भाचा मुद्दा जो आहे आपल्या जाहीरनाम्यात मांडला आहे. स्वतंत्र विदर्भाचा मुद्दा आणि स्वतंत्र विदर्भ करावा यासाठी अनेक वर्षापासून मागणी सुरू आहे. त्यासाठी मोठे आंदोलन पण झाले होते. त्यासाठी अजूनपर्यंत वेगवेगळ्या पातळ्यांवरती आघाड्या पण झाल्या निवडणुकीमध्ये, पण त्या सगळ्या आघाड्या ज्या आहेत त्या फोल ठरल्यात. अ, तुमचं या संदर्भात काय मत आहे आणि वेगळ्या विदर्भासंदर्भात तुमची भूमिका काय आहे?
बघा, अगदी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासूनच वेगळ्या विदर्भाची चळवळ पण सुरू झालेली आहे. पण दुर्दैव असं, विदर्भाच्या चळवळी संबंधाने दुर्दैवी असं की सगळे वैदर्भीय नेते आणि सर्व वैदर्भीय जनता ही त्या आंदोलनाच्या पाठीमागे राहिलेली नाही. कोणीतरी एक नेतृत्व करायचा, कोणीतरी दुसरा वेगळ्या बाजूने जायचा आणि त्यामुळे जे ग्राउंड पकडायला पाहिजे होतं वैदर्भीय वेगळ्या विदर्भ राज्याच्या चळवळीने, ते ग्राउंड मात्र मला इथं पकडताना दिसलं नाही. आणि आज ज्या विविध आघाड्या कार्यरत आहे त्या सर्व आघाड्या एका जागेवर दिसत नाही. कधी इकडे, कधी या पक्षासोबत, कधी त्या पक्षासोबत. आणि परिणामकारकपणे बोलायचं झालं तर त्यांचीच भूमिका या संबंधाने ठोस दिसत नाही आहे. आणि कुठंतरी एक ठोस भूमिका घेऊन, एक निश्चित ग्राउंड घेऊन जर आपण चळवळ सुरू केली, त्या चळवळीला तिथं रुजवली, मुरवली, तरच ती हळूहळू व्यापक होत जाईल. आणि
बरं बरं भाजपाचा जो आहे अ, स्वतंत्र विदर्भाला पाठिंबा होता, त्यांनी गडकरी साहेबांनी आणि अ, फडणवीस साहेबांनी याला म्हटलं की आमचा पा पाठिंबा आहे. परंतु आता सत्तेत आल्यानंतर केंद्रामध्ये अ, जे अ, वामनराव चटप असतील किंवा रेंगे असतील, हे सगळे जे विदर्भवादी, श्रीनिवास खांदेवाले असतील, हे सगळे नेते विदर्भांसाठी जेव्हा आंदोलन करतायत तेव्हा अ, गडकरी साहेबांचं स्टेटमेंट असते की अ, ज्यांना विदर्भ पाहिजे असेल त्यांनी मोदी आणि अमित शहांकडे तेल लावून जावं. तुम्हाला असं वाटतं का हा विदर्भवाद्यांचा अपमान आहे आणि अ, त्यांचा मुळातच विरोध आहे विदर्भाला?
हा निश्चितच वैदर्भीय जनतेचा अपमान आहे. वैदर्भीय जनतेच्या मुळावर केले तो केलेला तो आघात आहे. वैदर्भीय जनतेला या अशा प्रसंगातून अशा प्रकारची वक्तव्य करून आपल्या गुलामगिरीमध्ये ठेवायचा हा प्रयत्न दिसतो आहे. परंतु वेगळा विदर्भ झाल्याशिवाय वैदर्भीय जनतेला, विदर्भातील युवकांना, विदर्भाच्या शेतीला न्याय मिळणार नाही हे शंभर टक्के खरं आहे.
बरं, आरक्षणासंदर्भामध्ये सर, अ, तुम्ही जे उपवर्गीकरण जे सुप्रीम कोर्टाचे जजमेंट आलं होतं उपवर्ग उपवर्गीकरण, अ, राज्य सरकारने अ, निवडणूक जाहीर होण्याच्या पूर्वी महायुती सरकारने एक जी आर काढला आणि त्यांनी असं म्हटलं आहे की हे उपवर्गीकरण जे आहे आणि सुप्रीम कोर्टाचे जजमेंट आहे ते आम्ही अ, एक समिती बसवली आणि आम्ही हे लागू करू. तुम्ही त्या मुद्दा मांडला आहे प्रकर्षाने, या मुद्द्याकडे तुमचं अ, तुम्ही कसं बघता?
असं वर्गीकरण करणे म्हणजे बघा, आधीच आपला देश विविध जातींमध्ये विभागलेला आहे. असं पुन्हा वर्गीकरण म्हणजे त्या प्रवर्गाला अधिकाधिक काय म्हणतात विकेंद्रीकरण त्याचं करत घेऊन जाणे आणि त्याच्या मुळावर आघात करणे, त्यांची ताकद शक्ती कमी करणे लढण्याची, अशा प्रकारचा एकूण उद्देश या निर्णयापाठीमागे दिसतो. आणि म्हणून आम्ही याला विरोध करतो आहे की आमचा जो काही एस टी वर्ग असेल, एस सी प्रवर्ग असेल, ओबीसी प्रवर्ग असेल, हा एकसंघ असला पाहिजे. मुळात हे सगळी लोक एकाच वंशाची प्रामुख्याने आहे, त्यामुळे जातवार विभागणीला इथे अर्थ आहे असं मला वाटत नाही.
बरं, जातीनीय जनगणना जी आहे ओबीसींची ते अ, राहुल गांधी असो किंवा मग अ, जे विरोधी पक्ष असो ते लावून धरत आहेत, परंतु मुळात केंद्रामध्ये जी सत्ता आहे अ, भाजपाची, यांना ओबीसीच्या वर्गीकरणाला विरो विरोध आहे, ज्याच्यामुळे महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था आणि अ, ज्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत तीन चार वर्षापासून रखडल्या आहेत. तुम्ही या प्रश्नाकडे कसं बघता? तुम्ही हा प्रश्न कसा लावता?
बघा, आपल्या देशाची जर आपण हे सामाजिक व्यवस्था विचारात घेतली तर असे छोटे मोठे अनेक घटक आहेत जे अजूनही या राजकीय प्रवाहामध्ये किंवा सांस्कृतिक सामाजिक प्रवाहामध्ये नाही आहे. आणि आरक्षण लागू करण्याचा मुख्य उद्देश हाच होता की सगळे जे घटक आहेत, छोट्या मोठ्या जाती जमाती आहेत, या प्र या प्रवाहामध्ये आल्या पाहिजे आणि ज्यांचे त्यांचे न्याय्य अधिकार, त्यांच्या त्यांच्या समस्या प्रश्न हे अधिकारवाणीने त्यांना तिथं मांडता आली पाहिजे. आणि त्यासाठी या आरक्षणाची सगळी तडजोड मग ओबीसी असो, एस सी असो की एस टी असो, या संबंधाने घटनात्मक त्यासाठी केलेली आहे. आणि जसजसा हा वर्ग जागृत होऊ लागला, मागण्या करू लागला आणि कदाचित प्रस्थापितांना अशी भीती वाटू लागली की आपल्या हातातून हे निसटतं काय, सांस्कृतिक क्षेत्र निसटतं काय, राजकीय क्षेत्र सामाजिक क्षेत्र निसटतं काय, आणि हे निसटलं मग आपलं अस्तित्व काय आहे, आपल्या प्रभावामध्ये जो हा समूह आहे, समाज आहे, सत्ता आहे, मग ते कदाचित आपल्या हाती राहणार नाही आणि आपल्यालाही सामान्य जीवन जगावं लागेल, अशा प्रकारची साधारण भीती या पाठीमागे आपल्याला दिसत आहे.
बरं, अ, या भागामध्ये जे आहे वरोरा भद्रावती, एका पक्षाचे जे अ, पदाधिकारी आहेत ते अनेक वर्षापासून अ, आमदार राहिलेले आहेत आणि त्यांची सत्ता केंद्रामध्ये, राज्यामध्ये त्यांची सत्ता राहिलेली आहे. तरीसुद्धा या भागामध्ये डेव्हलपमेंट जे आहे ते शून्य आहे, मायनसमध्ये आहे. या भागात नवीन प्रकल्प काय आले नाही, रोजगार निर्मिती झाली नाही. त्यासोबत इथले आरो आरोग्य जे सुविधा आहेत त्या अतिशय बिकट आहेत. रस्ते जे आहेत तेही अतिशय बिकट आहे. केंद्राचा आणि राज्याचा मोठा निधी अमृत योजनेला आला असं स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे पदाधिकारी त्यांचं म्हणणं आहे. परंतु याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. या दृष्टिकोनातून तुम्ही तुमच्या अजेंड्यात काय म्हणता?
निधी आला असता तर आपल्याला तो दिसला असता. ते कुठेही आता मी प्रचाराच्या निमित्ताने संपूर्ण क्षेत्र जवळपास पिंजून काढलेलं आहे, परंतु असे कुठेही फारसे डेव्हलपमेंट आपल्याला दिसलेले नाही. अगदी साधी साधी रस्ते बघा, म्हणजे गुजगावांवरून अकोला नंबर दोनला जाताना मी जेव्हा प्रचाराला गेलो तर अगदी गाडी कशी चालवायची असा प्रश्न आहे. आता काल आम्ही खुटवड्यावरून धामणीला गेलो, तो रस्ता पण अत्यंत खराब आहे. आता हे केवळ दोनच रस्ते असं नाही तर ग्रामीण भागातले असे कित्येक रस्ते अजूनही व्यवस्थित झालेली नाही आहे. आरोग्याच्या सुविधा आपण बघतोय.
या पॅटर्नला एक्सेप्ट करून दलित, मुस्लिम, आदिवासी आणि बहुजन समाजातल्या लोकांनी मोठं भरभरून मतदान केलं, ज्याच्यामुळे काँग्रेस एक मजबूत स्थितीमध्ये आली. तुम्हाला असं वाटतंय का की आता ही जी संविधानाची संविधानावरती धोक्याची घंटा आहे आणि तुमच्या पक्षाचा अजेंडा काय आहे?
संविधान धोक्यामध्ये आहे असं सकृत दर्शनी आपल्याला दिसत आहे. कारण संविधान जे आहे, सरकारमध्ये बसलेली लोक त्याचा कसा सन्मान करतो, त्याच्यामध्ये जे काही कलम सांगितले असेल, जे काही नीतिनियम सांगितले त्याचा कसा अंमल करतो आहे, याच्यानुसार ती संविधानाची सगळी गरिमा आहे. परंतु वर्तमान काळामध्ये सरकार चालवणारी लोक आणि विरोधी पक्षामध्ये बसलेली लोक सुद्धा त्या संविधानाबद्दल फारशी गंभीर दिसत नाही. आणि म्हणून संविधानाची कलम संविधानाची जी कलमं आहे ती अनेक तुटताना किंवा त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर फेरबदल होताना आपल्याला दिसून येतो आहे. आणि म्हणून आणि काही बोललं जातं आमचं संविधान वेगळं आहे, आम्ही वेगळं संविधान बनवू, अशा प्रकारच्या चर्चा आपल्याला ऐकायला मिळत आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्या तर सकृतदर्शनी संविधानाला एक कुठेतरी धोका जाणवू शकतो, संविधानाला कुठेतरी छेद बसण्याची शक्यता आहे असं जनमनामध्ये चर्चा चालू झालेली आपल्याला दिसतो. आता दुसरा प्रश्न आहे की आपण या क्षेत्रातील तरुणांच्या रोजगारासंबंधाने काय करणार? तर रोजगार देणारं सर्वात मोठं सेक्टर आज तरी ॲग्रिकल्चर आहे आणि प्रामुख्याने कृषीवर आधारित उद्योगधंदे. जसं आमच्या भागामध्ये टमाटर पिकतं, बरोबर आहे, आमच्या भागामध्ये संत्री पिकतं, आमच्या भागामध्ये तांदूळ मोठ्या प्रमाणावर होतो. आम्ही त्या तांदळापासून काही वेगळ्या प्रकारचं प्रोडक्शन घेता येतं का? तांदळाच्या कोंड्यापासून काही बनवता येतं का? जसं पराठी आहे, पराठीचे जे धसकट असतात ज्याला कापूस वेचल्यानंतर, जसं नांदेड परिसरामध्ये एम I D सीमध्ये मोठ्या प्रमाणावर प्लायवूड बनवलं जातं, तशा प्रकारे काही प्लायवूडचे कारखाने इथं टाकता येईल का? आणि त्या क्षेत्रामध्ये तरुणांना काही रोजगार देता येतील का? जे काही माइन्स येत आहे इथे, ज्या काही खाणी येऊ घातलेल्या आहे, त्या खाणींमध्ये स्थानिक तरुणांनाच रोजगार मिळाला पाहिजे.
या अनुषंगाने आम्ही सातत्याने ते भूमिका घेणार आहोत. आणि त्याचबरोबर आणि नवीन जे क्षेत्र सेवा क्षेत्र आहे, जसं आता आमच्या क्षेत्रातली सगळी पोरं शिकलेली बघितली आपण, या विशेषतः कम्प्युटर क्षेत्रामधली, ती सगळी पुण्या मुंबईला कामाला गेलेली आहे. आणि समजा वेगळा विदर्भ राज्य झाला आणि वेगळ्या विदर्भाच्या सरकारने नागपूरला तशा प्रकारचं हब बनवलं, एक छोटं केंद्र वरोऱ्याला पण बनेल, एक छोटं केंद्र वणीला पण बनेल आणि परिणामी इथल्या इथं इथल्या तरुणांच्या रोजगाराची व्यवस्था आपल्याला करता येऊ शकतं, कारण पुणे मुंबई ते करत आहे, आपण का नाही? यासाठी आपल्याला आपला वेगळा विदर्भ राज्य होणं, आपलं सरकार अस्तित्वात येणं आणि तेही रोजगार धार्जिणं, म्हणजे तरुणांच्या रोजगाराची दिशा ठरवून त्या तरुणांना त्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारं सरकार या ठिकाणी प्रस्थापित होणं जास्त गरजेचं असेल.
या निमित्ताने तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार आणि तुमच्यावरती किंवा मग जे आंबेडकरवादी पक्ष आहेत त्यांच्यावरती असा एक आरोप लागतो आहे की यांच्यामुळे मतविभाजन होऊन, दलित मुस्लिमांचं मतविभाजन होऊन मोठ्या प्रमाणे भाजप जे आहे हे भाजपला याच्या सीटाचा फायदा होईल, म्हणजे गेन करतील ते. तुम्ही हा आरोप कसा फेटाळता?
मला बघा, कोणाचं सरकार कोणामुळे येतं मुळे हीच बाब मला मान्य नाही. भाजपचं सरकार येतं, त्यांच्या मतदारांची संख्या वाढली म्हणून त्यांचं सरकार येतं. आधी तुमचं सरकार होतं ना, तुमच्या मतदारांची संख्या का कमी झाली? हे चिंतन ज्या त्या पक्षांनी करावं. आणि कोणाचं सरकार यावं आणि कोणाचं न यावं हे दलितांनी काही ठेका घेतला असं म्हणायला म्हणता येईल का आपल्याला? नाही ना. त्यांची अस्मिता आहे. बाबासाहेबांनी पर्यायी राजकीय पक्ष त्यांना दिला ना, Republican party of India. आणि बाबासाहेबांचा एक निश्चित उद्देश आणि विचार घेऊन ते लोक लढत आहे. गरिबांवर आरोप करणं सोपं आहे की हे असे करतात तसे करतात, आणि श्रीमंत लोक काय करतात हो, या पक्षातून उड्या त्या पक्षात मारता, म्हणजे तुम्ही काय करता? आज बीजेपीची आमदार आणि खासदारांची संख्या आपण बघितली तर आधी कुठे होते ते? ते सगळे कुठेतरी दुसऱ्या पक्षात होते ना. मग तुम्ही सगळे जमा केला आणि असा कसा आरोप करू शकता की यांच्यामुळे हे झालेलं आहे? असं काही नाही. आम्ही सैद्धांतिक लढाई लढणारे माणसं आहोत, आम्ही विचाराची लढाई लढणारे माणसं आहोत आणि आम्ही विचारालाच घेऊन ते लढतो.